गुन्हे शाखा युनिट 2ने उत्कृष्ट कामगिरी करत लोंढे टोळीतील मुख्य आरोपी भूषण लोंढे आणि त्याचा साथीदार प्रिन्स सिंग यांना उत्तर प्रदेश नेपाळ सीमेवरून ताब्यात घेतले. सातपूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा क्रमांक 313/2025 रोजी भारतीय न्यायसंहिता, हत्यार कायदा, फौजदारी सुधारणा कायदा तसेच मोक्का अंतर्गत गंभीर गुन्हे दाखल झाल्यानंतर दोन्ही आरोपी फरार होते. गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपी राजस्थान, उत्तर प्रदेशात सतत ठिकाणी बदलत होते. तांत्रिक विश्लेषणातून आरोपींची हालचाल शोधून काढण्यात आली. बडौत, बागपत, उत्तर प्रदेश येथे पोलिसांची चाहूल लागताच आरोपी भूषण लोंढेने पळ काढताना उडी मारली व त्याचा पाय फ्रॅक्चर झाला. राजस्थानातील कोटपुतली येथे शोध मोहीम राबवल्यानंतर आरोपी नेपाळ बॉर्डर परिसरात असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार युनिट 2चे पथक महाराजगंज, उत्तर प्रदेश येथे गेले व कोल्हुई येथून दोन्ही आरोपींना ताब्यात घेतले. स्थानिक न्यायालयात हजर करून ट्रान्झिट वॉरंट मिळवण्यात आले असून आरोपींना नाशिककडे आणण्यात येत आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांच्या आदेशाने राबवण्यात आली. युनिट 2 पथक: सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर प्रभारी, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, पोलीस हवालदार सुनील आहेर, प्रकाश महाजन, अतुल पाटील, पोलीस अंमलदार महेश खांडबहाले तसेच तांत्रिक विश्लेषण विभागातील सहाय्यक पोलीस निरीक्षक जया तारडे व अंमलदार यांचे विशेष योगदान राहिले.